करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार बुधवार, 22 ऑक्टोंबर 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, दीपावलीचा चौथा दिवस, बलिप्रतिपदा, दिपावली पाडवा, सामर्थ्याचा दिवस. समर्थ म्हणाले, दिवाळीत येणारी तिथी कार्तिक शुद्ध प्रतिपदा. प्रत्यक्षात जर पाहायला गेला दिपावली पाडवा, आजच्या दिवशी श्री विष्णूने वामन बटूचे रूप घेऊन उदार बळीराजाला जमिनीत म्हणजे पाताळात गाडले. बळीला पाताळाचे राज्य देऊन विष्णूने त्याच्या राज्याच्या द्वारपालाचं काम स्वीकारलं. म्हणून बलिप्रतिपदेला बघा, प्रत्यक्षात जर पाहायला गेला तर बळीराजा हा शेतकरी राजा होता. त्यामुळे 3 पावलं जमीन दान स्वरूपात मागून विष्णूच्या वामन अवताराने मारले. हा राजा जनतेची काळजी घेत होता, म्हणून त्यांचं राज्य अजूनही यावं. बघा, प्रत्यक्षात गावाकडील स्त्रिया प्रत्यक्षात भावाला ओवाळताना इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो असं म्हणत असतात. म्हणून आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. घरोघरी सायंकाळी बघा पाटाभोवती रांगोळी काढून पत्नी पतीला औक्षण करते ना, काय सामर्थ्याचा भाग असेल ना. वर्षभर आपण ऐकत असतो, परंतु आज प्रत्यक्षात पत्नी आपल्याला ओवाळते याचं महत्भाग्य. भाग का दिलेला आहे आणि पती पत्नीला ओवाळणी देत असतो, तो जो क्षण असतो ना, ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षात बहीण भावाला ओवाळते, परंतु पत्नी पतीला ओवाळताना हा वर्षातून एकदा, बरोबर की नाही. जसं नवविवाहित बघा प्रत्यक्ष दाम्पत्याची पहिली दिवाळी पत्नीच्या माहेरी साजरी करत असतात. कारण आजचा दिवस का महत्त्वाचा आहे, दिपावली पाडवा.
धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजन काल झालं आणि आज प्रत्यक्ष पाहायला गेला तर दिपावली पाडवा. अनेक फटाके आपण विकत घेतले, परंतु फटाक्याचा आनंद आणि नातेवाईकांचं बघा प्रत्यक्ष एकमेकांशी असलेलं नातं हे घट्ट असलं पाहिजे. जसं आपण प्रत्यक्षात आपल्याला जी इच्छा असते ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण बघा, आपण जेव्हा लहान होतो का भाग दिलेला आहे, शेतामध्ये आपण शेतात जायचो, आई वडील कष्ट करायचे. ज्या शेतामध्ये पीक बघा प्रत्यक्षपणे पेरलेलं आहे त्या पिकाची नासाडी होऊ नये म्हणून आपण मेहनत करत असतो. परंतु ज्याप्रमाणे पीक उगवतं आणि त्या पिकातून आपल्याला लाभ होतो त्यावेळी जो येणारा आनंद, एखादं रोप आपण घरामध्ये बघा कुंडीमध्ये लावतो, ते बघा प्रत्यक्षपणे त्याला दररोज पाणी दिल्यानंतर ते हळूहळू मोठं होत जातं आणि ज्यावेळी प्रत्यक्षात त्या कुंडीमध्ये असलेल्या रोपाला फूल येतं ना, तो खरा आनंद. मग तसाच आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? आपले फटाके संपले का फटाक्यांचा भाग दिलेला आहे? कारण इडापिडा टळो. आपली इडापिडा बघा प्रत्यक्षपणे दुसऱ्यांच्या दाराशी आपण फटाके लावणार का? कारण आपल्या घरामध्ये असणाऱ्या लोकांना त्रास होऊ नये. जी लोक आपल्याशी बोलत नाही ना त्यांच्याच दाराशी किंवा त्यांच्याच खिडकीशी आपण फटाका लावणार, बरोबर की नाही? कारण त्यावेळी कोणी कोणाला बोलत नसतं, बरोबर की नाही? कारण दिवाळीचा सण आहे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलं ना, 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्ताचा दिवस आहे ना दिवाळी म्हणजे. ज्याप्रमाणे आपण बघा जसा हिशोब प्रत्येक गोष्टीमध्ये व्यापार करत असू किंवा बघा एखादा व्यवसाय करत असू, आपण जमा खर्च म्हणून बघा पूजन करत असतो, जमा खर्च म्हणून नोंद वहीमध्ये नोंद करत असतो. मग तसंच नवीन वह्या, त्या वह्यांना बघा हळद कुंकू, गंध, फूल, अक्षता वाहून त्यांची आपण काय करत असतो, पूजा करत असतो. का भाग दिलेला आहे? पावसाळ्याचे दिवस आहेत बघा, दिवाळीमध्ये सुद्धा आता पाऊस पाहायला मिळत आहे. विचार करा, बळीराजा प्रत्यक्षपणे खरा आनंदात आहे का?
ज्याप्रमाणे आपण सण साजरे करत असतो, सण साजरे करत असताना आपल्या चेहऱ्यावरती असणारा आनंद हा द्विगुणित कसा होईल हे आपण पाहत असतो. आपण वर्षभर बघा प्रत्यक्षपणे दिवाळी सण या सणाची आतुरतेने वाट पाहत असतो, परंतु आपल्या घरामध्ये असणारे ते सुद्धा आतुरतेने वाट पाहत असतात. त्यांच्या चेहऱ्यावर खरा आनंद केव्हा पाहायला मिळेल हेच आपण पाहत असतो ना. मग आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? तर प्रत्यक्षात दिवाळीमध्ये केलेला फराळ, त्या फराळामध्ये जर आपण पाहिलं ना तर बघा चकल्या, चिवडा, करंजा, शंकरपाळ्या, लाडू, अनारसे, बघा बिस्किटं, अनेक प्रकारचे अनेक पदार्थ बनवले गेले जातात. परंतु आपण ज्यांच्या घरामध्ये जात असतो त्यांनी आपल्याला फराळाचं बघा प्रत्यक्षपणे ताट भरून दिलं तर आपण सर्वच खातो का हो? नाही ना. बघा आपल्याला जे आवडतं तर शंकरपाळीमधला एकच घेणार, त्यामधला आपण लाडू उचलणार, चकली खाणार, परंतु करंजी खाताना कोण पाहिलं का? बघा प्रत्यक्षात करंजी कोण खातो का? नाही खात. चिवडा त्यातला एक शेंगदाणा उचलणार. म्हणजे आपण काय करत असतो तसंच आहे. भाग का दिलेला आहे? फटाक्यांच्या दुकानात जरी आपण बघा जेव्हा लहान होतो ना तेव्हा आपल्याला जे मिळालेलं आहे ते आपण बघा प्रत्यक्षात आपला मूड जो आहे तो बघा रडका, रुसलेला, फुगलेला, कारण आपल्याला जे पाहिजे ना ते आपल्याला देत नव्हते. आता आपण सुरसुरीकडे बोट दाखवू का? नाही. बघा पाऊस असेल चक्र नाही, मला मोठा रॉकेट, मला मोठी बंदूक, मला मोठे बघा फटाके पाहिजेत, बरोबर की नाही? परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलं, आनंदाचा सण आहे. आनंदाच्या क्षणी जशी रांगोळी बघा आपल्या दारासमोर काढलेली असते ना, तसंच प्रत्येकाच्या घरामध्ये सुख आनंद आपल्याला प्राप्त कसं होईल हेच आपण पाहत असतो. आता ज्याप्रमाणे आपण पाहायला गेलो तर आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? पती पत्नी एकमेकांना भेटवस्तू देत असतात. आपला जो राग आहे ना तो प्रत्यक्षपणे आजच्या दिवशी निघून जातो. बघा पत्नीमध्ये असणारा राग कमी होत असतो, पतीमध्ये असणारा क्रोध राग कमी होत असतो. कारण ज्याप्रमाणे ती पत्नी आपल्याला ओवाळत असते त्याप्रमाणे आपण त्यांना बघा भेटवस्तू देत असतो आणि देवाकडे काय मागत असतो? सुखी संसारासाठी प्रार्थना करत असतो, बरोबर की नाही? सर्व गोष्टी आपण प्रपंचिक मागत असतो, परमार्थिक मागत नाही.
कारण प्रपंचामध्ये, संसारामध्ये आपल्याला कमी पडू नये यासाठी आपण काय करत असतो, मागणी करत असतो. जसं आपण पाहायला गेलो, नवीन वर्षाची सुरुवात करत असताना बघा, ज्याप्रमाणे आपण एखादी नवीन वही विकत घेतली, त्या वहीतलं पहिलं पान बघा, ज्या वहीवर प्रत्यक्षपणे आपलं अक्षर सुवाच्य आणि सुंदर येत असतं, नंतर आपल्यालाच माहीत नाही आपण लिहिलंय का दुसऱ्यांनी लिहिलंय. मग तसाच संसारसुद्धा उत्तमाचा करत असताना आजचा दिवस का महत्त्वाचा दिलेला आहे. पती पत्नी म्हणजे आयुष्यामधला खरा संसार आहे. या संसारामध्ये आपल्याला उत्तमाचं टिकायचं आहे आणि या संसारामध्ये प्रत्यक्षात प्रवास करत असताना परमार्थाची जोड असणं आवश्यक आहे. साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा. प्रत्यक्षात सणासारखे दिवस आपल्या आयुष्यात जर पाहायला मिळाले पाहिजे असं जर वाटत असेल तर प्रत्यक्षात भगवंताच्या चरणी बघा आपलं निवेदन असणं गरजेचं आहे. का भाग दिलेला आहे? कारण दिवस येतात, दिवस निघून जातात. एखाद्या क्षुल्लक गोष्टीवरून वाद होतो, तो वाद बघा प्रत्यक्षपणे इतका की प्रत्यक्षपणे पती पत्नीशी बोलत नाही आणि पत्नी पतीशी बोलत नाही. का? कारण एखादा क्षुल्लक कारण. परंतु ते कारण बघा आपल्याला ज्याप्रमाणे त्रास होत आहे, आपल्यामुळे इतरांना त्रास होत आहे, हे पाहून आपण सुद्धा काय केलं पाहिजे, कमीपणा घेता आला पाहिजे. बरोबर की नाही? संसार म्हणजे सभेची स्वार, नाही मरणास उदार, मापी लागले शरीर घडीने घडी. समर्थांनी उत्तमाची ओवी प्राप्त करून दिली. आज पती पत्नींचा दिवस आहे, उद्या भाऊबीज म्हणून बघा प्रत्यक्षपणे बहीण भावांचं नातं हा सुद्धा आपल्याला भाग उद्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. प्रत्यक्षात आज जर आपण पाहायला गेलो, आपण खुश तर बघा प्रत्यक्षपणे आपलं घर आनंदानं, कारण घरामध्ये जशी आपण लाईट लावत असतो बघा दिवाळीमधले तोरण दरवाजाला असतील किंवा खिडकीमध्ये असणारं आकाशकंदील किती आपल्याला सुंदर आणि बघा मन प्रसन्न करणारं वाटत असतं. घरामध्ये आपण झिरोचा बल्ब लावा किंवा कितीही लाईटिंग लावा दररोज, त्याला व्हॅल्यू नसते, परंतु खिडकीला लावलेला आकाशकंदील आणि त्याच्यामध्ये लावणारा जो बल्ब असतो ना बघा प्रत्यक्षपणे आपलं मन वेधून घेतं, मन त्या आकाशकंदीलवर केंद्रित करून घेतं.
किती सुंदर आणि सुबक बघा प्रत्यक्षपणे. मग तसंच आपण दरवाजासमोर बघा दररोज रांगोळी काढतो का? नाही. जेव्हा सण असतील तेव्हा उत्तम प्रकारे आपण बघा ज्याप्रमाणे आपल्याला जशी रांगोळी काढता येते तशी त्या पद्धतीने आपण काढत असतो. किती चांगलं वाटतं ना. मग तसंच आहे आयुष्यामध्ये आनंदाचा जर आपल्याला दिवस पाहायचा असेल ना, सणासारखे बघा दिवस आपल्या आयुष्यामध्ये जर यायचे असतील ना, जसे आपण लाडू, चकली, करंजा, चकल्या, शंकरपाळ्या असे गोडवा बघा प्रत्यक्षपणे आपल्या जीवनात पाहायला मिळावा यासाठी आपण काय करत असतो, धडपड करत असतो. आणि तेच पाहण्यासाठी प्रत्यक्षात आपल्यालासुद्धा उत्तम प्रकारे राहणं गरजेचं आहे. म्हणून आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? प्रत्यक्षात जर पाहिलं, बळीराजा जेव्हा खुश असतो तेव्हा घरातलं बघा प्रत्यक्षपणे सर्वजण खुश असतात, बरोबर की नाही? मग त्याचप्रमाणे आपल्या घरातील कर्ता पुरुष बघा, कर्ता जर उत्तम प्रकारे आनंदाने असेल तर त्याचं घरसुद्धा उत्तमाचं ना. म्हणून समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे आपलं घर, त्या घरामध्ये आनंदाचं वातावरण केव्हा प्राप्त होईल? नुसतं घराला कलर देऊन उपयोगाचं नाही आहे, तर त्या घरामध्ये माणसं टिकणं बघा प्रत्यक्षपणे गरजेचं आहे. आणि नातं प्रत्यक्षपणे कमावणं ही काळाची गरज आहे. बघा व्हॅल्यू कशाला दिलेली आहे, किंमत कशाला आहे हे कळलं गेलं पाहिजे. नुसतं घराला कलर देऊन घराला घरपण येत नाही, तर त्या घरामध्ये बघा प्रत्यक्षपणे जसे आपले आजी आजोबा असायचे, आई वडील, आणि त्याप्रमाणे बघा आपले नातू पंतू, याचप्रमाणे आपल्या घरामध्ये असणारं जे कुटुंब आहे ना, ते कुटुंब उत्तम प्रकारे नांदायला हवं. सुखी संसाराने प्रत्यक्षपणे घरामध्ये आनंदाचं वातावरण राहणं हीच प्रत्यक्षपणे आपण देवाजवळ काय करत असतो, प्रार्थना करत असतो. म्हणून आजचा दिवस महत्त्वाचा आहे. दिपावली पाडवा, सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. जय जय रघुवीर समर्थ.